नमस्कार, माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण विक्रमगड तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कऱ्हे तलावली अंतर्गत असलेले महसूल गाव चारणवाडी टिपोणपाडा येथील अतिवृष्टी अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याची भात पीक कापणी करून झालेली असून पीक धान्याची दयनीय अवस्था. शेतकरी राजाने आपले उदरनिर्वाहासाठी केलेली शेती ही पावसाळी ऋतूमध्ये कशी तरी मेहनत करून आणि लावणी करून पूर्ण केलेली असता शेतकरी राजाने आता आपले पीक चांगले झाले म्हणून कापणीला सुरुवात केली. मात्र या वेळेला सुद्धा अवकाळी मुसळधार पाऊस येऊन आणि राजाने केलेली भात कापणीची केलेली धान्याची दयनीय अवस्था केलेली आहे. अशा या अवस्थेत शेतकरी राजा हा मोठ्या चिंतित पडलेला आहे. शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे प्रशासन किंवा सरकार मदतीचा हात देईल का अशी हाक आपला शेतकरी राजा देत आहे. माझं गाव माझं शहर.